कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी तेजस बोरघरे. मध्यंतरी आम्ही Dabhol खड्ड्या प्रश्नांसंदर्भात एक बातमी केली आणि त्याच बातमीनंतर अनेक प्रश्न समोर आलेले आहेत, अनेक प्रतिक्रिया देखील आम्हाला आलेल्या आहेत. आम्ही बातमी ही सतरा सप्टेंबरला केली आणि त्याच बातमीनंतर आता एक तथाकथित आणि सो कॉल्ड यूट्यूबनं एक व्हिडिओ प्रसारित केलेला आहे आणि त्या व्हिडिओमधून काही प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत. त्याच प्रतिक्रियांना उत्तर देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. अनेक प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून उपस्थित करण्यात आलेले आहेत आणि त्याच प्रश्नांना उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ आहे. मुळात निर्भीडपणे पत्रकारिता करणाऱ्या पत्रकाराचा आणि माध्यमांचा आवाज दाबण्याचा Dabhol ग्रामपंचायतचा प्रयत्न आहे का, हा मुळात प्रश्न आहे. होणाऱ्या कारवाईचं आम्ही स्वागत करतोय. आम्ही उठवलेला आवाज हा केवळ दाभोळच्या ग्रामस्थांच्या हितासाठीच आहे. ही काही पहिली कारवाई नाहीये. याआधी देखील अशा कारवाईंचा सामना आम्हाला करावा लागला. लोकांसाठी आणि जनतेच्या हितासाठी अशा कारवाईचं नेहमी आम्ही स्वागत करतो. ज्या ज्यावेळी तुम्ही सत्य मांडता त्यावेळी काहींना सत्य पचत नाही, अशा वेळी या कारवाई होत असतात आणि हा आजपर्यंतचा पत्रकारितेचा इतिहास आहे, कारण आवाज हा सत्याचा आहे. दिलेल्या बातमीत Dabhol ग्रामपंचायतीची काय बदनामी झाली हेही सांगावं, कारण पूर्ण बातमी पाहिली तर एकदाच फक्त Dabhol ग्रामपंचायतचा उल्लेख आहे. तो म्हणजे Dabhol grampanchyat कोणत्या आधारे काम देते हा प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून विचारण्यात आला. या एका वाक्यानं जर बदनामी होत असेल तर हे हास्यास्पद आहे असं म्हणावं लागेल. मुळात आम्ही ठेकेदार Yogesh सुर्वेंना माफ करा, ते आता रोजंदारीवरती काम करणारे व्यक्ती आहेत, ठेकेदार नाहीत. आम्ही त्यांना प्रश्न विचारायला गेलो नाही, तर त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं आणि त्यापासून त्यांच्या अरेरावीच्या भाषेची पोलखोल आणि संभाषण समोर आलं. मुळात आम्ही ज्यावेळी व्हिडिओ शूट करत होतो त्यावेळी व्हिडिओ शूट करताना आम्ही त्याला आम्ही त्यांना प्रश्न विचारायला गेलो नाही, त्यांनी आम्हाला बोलवलं आणि मग त्यांनी जे काही त्यांचे प्रश्न आहेत ते आमच्यासमोर मांडले आणि त्यांनी मांडलेल्या प्रश्नावरती आम्ही ते उत्तर दिलेले आहेत. आमच्या बातमीतून आम्ही केवळ रोजंदारीवरती काम करणाऱ्या Yogesh सुर्वेंनाच प्रश्न विचारलेला आहे. आपण त्यांच्या निर्णयाचं स्वागत केलंय. प्रश्न विचारणारी, जाब विचारणारी पत्रकारिता कधीच संपू शकणार नाही. सत्य मांडत असताना येणाऱ्या धमक्या, खोट्या केसेस याला सामोरं जाणं अशा अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो. लोकशाहीचा मुळात चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारितेला हा काळा डाग आहे का, असा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. पत्रकारितेचं काम नेहमीप्रमाणे सुरू राहील. प्रेक्षकांना आणि वाचकांना सेवा देण्यासाठी आम्ही नेहमी कटिबद्ध आहोत. विनंती एवढीच की जाणकारांनी बातमी पुन्हा एकदा पाहावी. मुळात आम्ही ज्यावेळी ही बातमी दिली तर ती साधारणतः दहा मिनिटाची बातमी आहे. ज्यावेळी आम्ही ह्या खड्ड्यां प्रश्नांसंदर्भात बातमी करत होतो त्यावेळी आम्ही काही ठिकाणी जे काम सुरू होतं त्या काम सुरू असताना तो फक्त आम्ही व्हिडिओ शूट केला. आम्ही बातमी काय लावणार होतो हे जर त्यांनी विचारलं असतं तर कदाचित आम्ही त्यांना ते उत्तर दिलं असतं की दाभोळमधले खड्डे हे बुजवत आहेत हीच बातमी आहे. आम्ही त्याच्यातून काही वेगळा अँगल निर्माण केलेला नव्हता. मात्र समोरून आलेली जी काही प्रतिक्रिया होती ती अरेरावीच्या भाषेतली होती. मग आम्हाला त्याच भाते भाषेमध्ये म्हणजे आम्ही जी पत्रकारितेची भाषा आहे त्या भाषेमध्ये आम्हाला उत्तर द्यावं लागलं. म्हणूनच ज्यावेळी रोजंदारीवरती काम करणाऱ्या Yogesh सुर्वेनी आम्हाला विचारलं की तुम्ही खोट्या बातम्या देता, मुंबईमधून बातम्या देता, तर त्यावेळी आम्ही त्यांना उत्तर दिलं. मुळात आम्ही त्यांच्याकडे गेलो नाही, त्यांनी आम्हाला बोलवलं, म्हणून त्यातून हे संभाषण झालं. आणि अनेक सारे प्रश्न आहेत ते देखील आपण याच माध्यमातून मांडूया. तथाकथित आणि सोकॉल्ड यूट्यूबनं जो व्हिडिओ हा अपलोड केलेला आहे त्या व्हिडिओची जर आपण जर व्ह्यूज पाहिले तर साधारणतः दोन ते अडीच हजार व्ह्यूज आहेत. तेवढे तर मी फेसबुकला जो आपला दाभोळ खड्डा प्रश्नासंदर्भात व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याला आहेत, म्हणजे बातमीला पण आहेत. आणि एक स्वतंत्र पोस्ट करून जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याला मला जवळपास पाच हजार के असतील, पाच हजार लोकांनी पाहिलं असेल. दुसऱ्या बातमीला अजून तीन ते चार हजार लोकांनी पाहिलं असेल आणि यूट्यूबवरती साधारणतः तेरा ते चौदा हजार लोकांनी पाहिलेलं आहे. म्हणजे सो कॉल्ड यूट्यूबनं बातमी प्रसारित केलेली आहे, त्याच्याखालच्या कमेंट पण प्रेक्षकांनी वाचकांनी वाचाव्यात की कशा पद्धतीनं लोकांचा रोष आहे. आणि दुसरीकडे जी आम्ही बातमी केलेली आहे त्या बातमीखालचे कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही कमेंट वाचावेत, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कोण सत्य आहे आणि कशा पद्धतीची ही बातमी आहे. हा काही प्रपोगंडा नाही आहे आणि हा काही नरेटिव्ह कुठलं सेट केलेला नाही. जनता जनार्दन हे सर्व आहे, प्रेक्षकच आमचे मायबाप आहेत. त्यामुळं प्रेक्षक कशा पद्धतीनं प्रतिसाद देत आहेत हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून आपल्याला कळतं आहे. आणि सो कॉल्ड ज्या यूट्यूबनं बातमी प्रसारित केलेली आहे त्याला मिळणारे व्ह्यूज आणि आम्हाला मिळालेले व्ह्यूज याच्यामध्ये खूप सारा फरक आहे. आम्हाला फक्त माझ्या फेसबुक प्रोफाईलला खूप सारे व्ह्यूज मिळालेले आहेत आणि यूट्यूबवर त्याच्यापेक्षा दुप्पट व्ह्यूज मिळालेले आहेत. आणि जे हा सोकॉल्ड आणि तथाकथित यूट्यूब चॅनलनं जो काही व्हिडिओ केलेला आहे त्याला मिळालेले आपण व्ह्यूज पाहावेत आणि त्यानंतर कमेंट देखील पाहाव्यात, म्हणजे तुम्हाला कळेल की आम्ही नेमका मुद्दा कोणता मांडलेला आहे, लोकांच्या गरजेचा आणि लोकांच्या जीवनाशी निगडीत असलेला मुद्दा हा मांडलेला आहे आणि त्यामुळं लोकांनी हे पाहिलेलं आहे. सतरा तारखेला आम्ही दाभोळ खड्डा प्रश्नासंदर्भात बातमी केली आणि त्यानंतर खूप सारे प्रश्न, खूप साऱ्या प्रतिक्रिया आम्हाला येऊ लागल्या आणि तुम्ही करताय ते काम चांगलं आहे, तुम्ही जे सत्य आहे ते मांडत आहात, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया आमच्या वाचकांनी आणि प्रेक्षकांनी देखील आम्हाला दिलेल्या आहेत. मुळात आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये हा सगळं प्रपंच मांडलेला आहे, मात्र सो कॉल्ड एका तथाकथित यूट्यूबनं हा व्हिडिओ अपलोड केला आहे आणि त्यानंतर जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी हा व्हिडिओ आहे.
आपण या व्हिडिओमध्ये असलेल्या क्रमशः तीन प्रतिक्रिया आहेत, त्या तीनही प्रतिक्रियांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. साधारणतः चार प्रतिक्रिया आहेत. तर सुरुवातीला क्रमशः आपण ह्या प्रतिक्रियांमध्ये जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचं निरसन करण्यासाठी हा मुळात व्हिडिओ बनवलेला आहे. लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार असतं आणि त्यानुसार त्याला उत्तर देण्याचा देखील अधिकार असतो. Dabhol ग्रामपंचायतनं तेजस बोरघरे हे दिशाभूल करतायत असं सांगण्यात आलेलं आहे. मुळात पहिली प्रतिक्रिया आहे ती Dabhol ग्रामपंचायतच्या सरपंच महोदयांची आहे. त्यांनी म्हटलंय तेजस बोरघरे यांनी त्यांच्या बातमीमध्ये दिशाभूल केली आहे. मुळात दिशाभूल हा शब्द खूप मोठा आहे आणि दिशाभूल या शब्दाचे अन्वयार्थ खूप आहेत. दिशाभूल करणं म्हणजे फसवणूक करणं, जे काही नाहीच ते दाखवणं. आपल्या बातमीमध्ये दाभोळमध्ये खड्डे आहेत हे दाखवण्यात आलेले आहेत. तुम्ही ज्या रूटने जो रस्ता करणार होतात त्या रस्त्यामध्ये तुम्ही खड्डे बुजवलेत किंवा मग त्या खड्ड्यांवरती जे काही सिमेंट कॉन्क्रीट केलेलं आहे ते आहे, पण दाभोळच्या इतर खड्ड्यांवरती खड्डे आहेतच की, मग ती दिशाभूल कसली? दहा मिनिटांची आमची बातमी आहे, ती कृपया पुन्हा पाहावी आणि त्यानंतर आपल्याला कळेल की यामध्ये कशा पद्धतीनं बातमी केलेली आहे, बातमीचं वार्तांकन केलेलं आहे. मुळात आम्ही काही प्रश्न देखील उपस्थित केलेले आहेत. काही सरपंच महोदयांनी म्हटलेलं आहे की खूप पाऊस आहे, गणपती येतात. मुळात गणपती हे दरवर्षी येतात आणि कोकणातला पाऊस हा भरमसाठ असतो, खूप असतो. त्यामुळं जर हे दरवर्षी होत असेल तर त्याच्यासाठी काय तरतूद करता येईल की जर गणपती येण्याआधीच जर खड्डे बुजवण्याचं काम ग्रामपंचायतनं घेतलं तर ते लोकांसाठी, नागरिकांसाठी, दाभोळकरांसाठी देखील अतिशय महत्त्वाचं आहे आणि दाभोळच्या ग्रामपंचायतचं लोकं कौतुक करणार आहेत जर खड्डे नसतील तर. तर यासाठी काही तरतूद करता आली तर ते Dabhol ग्रामपंचायतने करावी. अजून त्यांचे काही पॉइंटर्स आहेत ते मी लिहिलेले आहेत आणि त्याच प्रश्नांच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करतोय. दाभोळला जी सार्वजनिक सार्वजनिक गणपतीची मिरवणूक जाते त्या ठिकाणचे खड्डे आहेत जे काही बुजवलेले नाही आहेत आणि काही आहेत. आम्ही जे शूट करत होतो ते वरती करत होतो, ज्या ठिकाणी मेन रस्ता आहे दाभोळला येण्या जाण्याचा तिथे करत होतो, ज्या ठिकाणी आम्ही रस्त्याचं काम सुरू होतं त्यावेळी. पण आम्ही मुळात ते रस्त्याचं काम सुरू असतानाची बातमी करत होतो, आम्ही काही त्याचं वेगळं अँगल करत नव्हतो. आम्हाला आमंत्रण देण्यात गेलं की ह्या बातमीचं तुम्ही काय करताय, मग त्याला ते प्रतिउत्तर आलं. असू दे, आपण पुन्हा एकदा ह्या प्रतिक्रियांवरती येऊया. त्यांचं म्हणणं होतं की आपण जेव्हा ही बातमी केली तेव्हा मी कॉल केलं. मुळात आम्ही जेव्हा कॉल केलं तेव्हा तुम्ही उचलला नाही. आम्ही भेटलो असतो हे देखील नाकारता येत नाही आहे, आम्ही भेटलो पण असतो, पण मुळात आम्ही जेव्हा कॉल केला तेव्हा तुम्हीही कॉल करणं अपेक्षित होतं. आणि याआधी मी जवळपास दोन ते तीन वेळा शाळेच्या संदर्भात कॉल केलं तेव्हा तुमचं म्हणणं होतं की शाळेच्या बाबतीतली जी प्रतिक्रिया आहे ती मी दिली नाही.
तर कृपया ती प्रतिक्रिया कोकण कट्टा न्यूजच्या वेबसाईटवरती आहे, तर तुम्ही ती वेबसाईट पहा, त्या वेबसाईटवरती तुमची प्रतिक्रिया मिळून जाईल. नसेल तर मी तुम्हाला ती सेंड करण्याचं काम करतो. तर अजून त्यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत याच प्रश्नाबरोबर. तर मुळात दिशाभूल कोणती केलेली नाही. दहा मिनिटाची बातमी आहे, ती पुन्हा जाऊन पाहावी आणि यामध्ये कोणत्याही प्रकारची दाभोळ ग्रामपंचायतची बदनामी केलेली नाही. याच्यामध्ये एवढंच म्हटलेलं आहे की Dabhol grampanchyat कोणत्या आधारावरती अशा रोजंदारीवरती काम करणाऱ्या लोकांना, हा मुळात प्रश्न आहे. तर या एका वाक्यामध्ये Dabhol ग्रामपंचायतची बदनामी काय झाली हे Dabhol ग्रामपंचायतने सांगावं, हा पहिला मुद्दा आहे. त्यानंतर उपसरपंच यांनी देखील अभय गोयतळे आहेत, त्यांनी देखील काही प्रश्न मांडलेले आहेत, त्यांच्या प्रश्नांचं देखील आपण उत्तर देऊया. त्यांनी म्हटलेलं आहे की ज्यावेळी तुम्ही व्हिडिओ शूट करत होता तेव्हा आम्हाला विचारावं. तर मुळात आम्ही ज्यावेळी हा व्हिडिओ शूट करत होतो त्यावेळी आमचा मुद्दा हा त्यांना प्रश्न विचारलेले आहेत तर त्यांना उत्तर देण्याचा होता. आम्ही स्वतःहून काही त्यांना प्रश्न विचारण्यासाठी किंवा मग हा रस्ता कसा होतोय, त्याला किती पैसे लागणार आहे, टेंडर कधी पास झालं, वर्क ऑर्डर आहे की नाही, एस्टिमेट ऑर्डर आहे की नाही, हे आम्ही विचारायला नाही गेलो. त्यांनी स्वतः आम्हाला आमंत्रण दिलं आणि त्यानंतर हे संभाषण झालेलं आहे. मी बातमीसाठी करत होतो त्यावेळी जेव्हा आमचं संभाषण झालं, जवळपास तीन ते साडेतीन मिनिटाचं हे संभाषण होतं आणि त्यानंतर उपसरपंच अभय गोयतळे हे त्या ठिकाणी आले. मुळात त्यांनी आम्हाला प्रश्न विचारला नाही, त्यामुळे मला पण काही त्यांना प्रश्न विचारण्याची आवश्यकता वाटली नाही. जे मला विचारायचं होतं, जी उत्तरं द्यायची होती ती रोजंदारी काम करणाऱ्या Yogesh surve यांना मी दिलेली होती. त्यामुळे मुळात मला तिथे प्रश्न उद्भवलेलेच नव्हते, मला काही प्रश्नच विचारायचे नव्हते. तर मी अभय गोयतळेंना का प्रश्न विचारू हा मुळात प्रश्न आहे. त्यामुळे मी त्यांना काही प्रश्न विचारलेले नाही, कारण मीच गेलो नव्हतो, त्यांनीच बोलवलेलं, Yogesh surve यांनी बोलवलेलं, तर मी त्यांनाच उत्तरं दिली. त्यामुळे ते म्हटले की मी आले तर मला तिथे विचारावं. मुळात माझ्या मनातच प्रश्न नव्हता, मला कोणताही प्रश्न नव्हता, पडलेलाच प्रश्न नव्हता. ज्या वेळची जी ॲक्शनला ती रिॲक्शन होती, ज्यावेळी त्यांनी मला बोलवलं आणि त्यावेळची जी प्रश्न विचारले गेली त्याला आम्ही उत्तरं दिलेली आहेत. तर त्यांनी असं विचारलेलं होतं तुमच्या प्रतिक्रियांमध्ये, तुम्ही मला विचारायचं होतं तर त्याला हे उत्तर आहे. सुज्ञ लोकांना सर्व माहिती आहे. अगदीच दाभोळची सर्व लोक सुज्ञ आहेत, सर्व नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना सगळं माहिती आहे, त्यामुळं यावरती नो कमेंट. त्यानंतर त्यांचं अजून एक प्रतिक्रिया आहे, रोजंदारी व्यक्तींना ते काम देतात असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की खूप व्हायरल केलेली आहे बातमी. तर असं काही व्हायरल केलेली बातमी नाही आहे. Yogesh surve यांचं म्हणणं आहे, जे रोजंदारीवरती काम करणारे Yogesh surve आहेत दाभोळमधले, त्यांचं म्हणणं आहे की तेजस बोरघरे यांनी ही बातमी केली, टी व्हीवरती दाखवली, इतर सोशल माध्यमांवरती दाखवली आणि इतर चॅनलने दाखवली. तर इतर चॅनलने दाखवली तर ती बातमी आहे म्हणून दाखवली. आणि याच्यामध्ये काही वेगळेपण किंवा मग असं काही काही प्रपोगंडा नाही आहे, काही नरेटिव्ह नाही आहे, व्यक्तिशः काही तुमच्याबद्दल काही Yogesh surve यांच्याबद्दल माझ्या मनात पण काही राग नाही आहे. ही फक्त त्यावेळची ॲक्शनला रिॲक्शन होती आणि त्यानंतर झालेल्या बातम्या ह्या आम्ही केलेल्या आहेत. त्यामुळं असं काही प्रपोगंडा मुळात नाही आहे, असं काही नरेटिव्ह कोणतंही सेट करण्याचा आमचा काही प्रयत्न नव्हता. त्यानंतर जे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत Uday jaokar यांच्या देखील काही प्रश्न आणि प्रतिक्रिया आपण पाहूयात आणि त्यानंतर हे व्हिडिओ आवडतं घेऊयात. त्यांचं म्हणणं आहे, Uday jaokar यांचं स्वागत करतो मी मुळात, त्यांनी आम्हाला चांगले पत्रकार म्हटलेले आहेत, तर त्या प्रतिक्रियेसाठी मनापासून तुमचं अभिनंदन आणि त्या प्रतिक्रियेचं स्वागत करतो मी. चांगले आहोत आणि चांगलेच पत्रकार आहोत, सत्याची बाजू मांडणारे आहोत. तुम्ही म्हटलेलं आहात की हे षडयंत्र आहे, हे माझं काही षडयंत्र नाही आहे. तुम्हाला जर दुसऱ्या व्यक्तींवरती जर हा आरोप करायचा असेल किंवा मग म्हणायचं असेल तर तुम्ही ते म्हणू शकता, पण मला ह्या बातमीमध्ये कोणतंही षडयंत्र नाही. पत्रकाराचा आवाज दाबण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर पत्रकार त्याच भाषेमध्ये उत्तर देणार. मुळात हा जो निमित्त ज्या सगळ्या गोष्टींचं झालेलं आहे ते केवळ निमित्त आहे, कारण आम्ही जेव्हा शूट करत असताना आम्हाला बोलावणं हाच मुळात निमित्त आहे आणि त्याला दिलेली उत्तरं आणि संभाषण हा पूर्णपणे व्हायरल झालेला आहे. त्यांचं अजून म्हणणं आहे प्रपोगंडा आहे, तर हा मुळात प्रपोगंडा नाही आहे. अशा कोणत्या पद्धतीचा आम्ही ठरवून गेलेलो नव्हतो की रस्त्याची बातमी करायची वगैरे. त्यावेळी आम्हाला समोरून जे काही प्रश्न आले त्याचं आम्ही उत्तर दिलेलं आहे. तुम्ही अजून एक म्हटलेलं आहात की साठ लाखांच्या रस्त्याची माहिती द्यावी आपण, अगदी आम्ही तीही देऊ. आम्हाला त्या रस्त्याचा जो काही साठ लाखाचा रस्ता आहे त्या रस्त्याची माहिती द्यावी, जे काही कागदोपत्री पुरावे आहेत ते द्यावेत, आम्ही त्याचीही बातमी करणार. आम्ही निपक्षपणे बातमी करतो आणि ती करतच राहणार. फक्त तुम्हाला असं वाटत असेल की फक्त Dabhol ग्रामपंचायतीची बदनामी करण्यासाठी तेजस बोरघरे अशा पद्धतीच्या बातम्या करत आहे, तर मुळात चूक आहे. ग्रामपंचायतबद्दलचा रोष हा अनेक नागरिकांच्या मनात आहे, हे स्वतः तुम्ही जाऊन पहा. कारण अनेक लोकांचे जे काही एस एम एस आलेले आहेत, प्रतिक्रिया आलेल्या आहेत, त्या आमच्याकडे अजूनही सेव्ह आहेत. त्यांच्या Dabhol ग्रामपंचायतमध्ये असलेल्या कामाबद्दलचा रोष हा त्यांना पाहायला मिळतो आणि तो आम्ही बातमीच्या माध्यमातून मांडतो. पण यापुढच्या काहीही गोष्टी असतील तर मी थेटपणे तुम्हाला प्रश्न विचारेन आणि तुम्ही मला याआधी देखील प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, त्याबद्दल तुमच्याबद्दल काही माझा काही आक्षेप नाही आहे. ज्या ज्यावेळी कॉल केलेला आहे त्या त्यावेळी तुम्ही उचललेला आहात आणि त्याबद्दलची माहिती दिली आहात. पण तुम्ही म्हटलंय साठ लाखाच्या रस्त्यांची माहिती द्यावी, ती माहिती आणि ती बातमी देखील आम्ही जरूर देऊ. त्याच्या संदर्भातील जी काही कागदपत्र आहे आणि जी माहिती आहे ती आम्हाला द्यावी, आम्ही त्यानंतर ते बातमी प्रसारित करू.
अजून एक शेवटचा मुद्दा तुम्ही म्हटलेला आहात, एक कोटी तळ्याचं काम. तर जे तळ्याचं काम झालेलं आहे ते एक कोटीचं आहे, कोणाच्या मार्फत झालेलं आहे ते आम्हाला द्यावं आणि तुम्ही प्रतिक्रिया देणार असाल तर प्रतिक्रिया कधी देणार हे आम्हाला सांगावं. आम्ही त्या ब- तळ्याच्या बातमीची बातमी करण्यासाठी तयार आहोत, तर ती देखील आम्ही करणार आहोत. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या प्रतिक्रिया होत्या आणि याच प्रतिक्रियांना, या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ आहे. मुळात आम्ही निपक्षपणे काम करतो आणि ज्या बातम्या आहेत त्या बातम्या देतो. याच्यामध्ये कोणताही प्रपोगंडा नाही, कोणतंही नरेटिव्ह नाही. सर्व वाचकांना आणि प्रेक्षकांना नमस्कार.